बातमी आहे जुन्नर येथून. शंकरपुरा पेठ जुन्नर येथील हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय श्री बाळासाहेब ठाकरे व्यापारी संकुलात प्रचंड पाणी घुसले. पावसाचा जोर वाढल्याने पाणी अनेकांच्या दुकानात घुसून दुकानदारांचे प्रचंड नुकसान झालंय. दिवाळी असल्यामुळे व्यापाऱ्यांनी खरेदी केलेल्या मालाचे प्रचंड नुकसान झाल्याने तेथील दुकानदारांनी प्रचंड संताप व्यक्त केलाय. पाणी गाळ्यांमध्ये येणार नाही याची खबरदारी घेऊ असं ठेकेदाराने सांगितलं होतं, पण प्रत्यक्षात पाणी अडवलं न गेल्यामुळे आज झालेल्या नुकसानीला जबाबदार कोण असा प्रश्न व्यापारी करतायत. तसेच गाळ्यालगत नगरपालिकेने बांधलेले स्वच्छतागृहात अस्वच्छता असल्याने प्रचंड दुर्गंधी पसरते. त्याचा परिणाम आरोग्यावर तर होतोच, पण खरेदीला येणाऱ्या ग्राहकांवर पण होतो. त्यामुळे जास्त वेळ तिथे कोणी थांबू शकत नाही. नगरपालिकेच्या आरोग्य विभागाने याकडे गांभीर्याने लक्ष द्यावे अशी मागणी स्थानिक व्यापारी करत आहेत. पाहुयात आपला आवाजशी बोलताना काय म्हणालेत गाळाधारक. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे निवासी संपादक पवन गाडेकर आणि सौरभ गुंजाळ यांनी.
आमचा अख्खा सगळा माल वगैरे सगळं भिजलंय. आम्ही जे नवीन माल दिवाळीसाठी आणलंय ते आमचा अख्खा अर्धा माल भिजून गेले. हे नवीन रोडचं काम झालंय, रुंदीकरण केलंय आणि आमच्या पायऱ्याची लेवल
रस्त्याचं रुंदीकरण करताना कॉन्क्रीटनी जो पाणी जाण्यासाठी स्लॉट ठेवला होता तो गाडून टाकलाय आणि त्याचा रस्ता बनवलाय आणि त्याला जो आडोसा करायला पाहिजे होता खटका, तो न केल्यामुळं सगळं रस्त्यावरचं पाणी खाली उतरलंय पार ह्याच्यामध्ये.
पाणी दुकानावर.
हा रस्ता कधी केलेला आहे?
आत्ता 15 दिवस झाले त्याचा तो बाकी
रस्त्याला खटकी होती मध्ये, खटकी 3 फुटाची खटकी होती, 3 फुटाची खटकी उखडून तिथं प्लॅन केलंय. ते प्लॅन केल्यावर सगळं रस्त्याचं पाणी खाली गाळ्यामध्ये पाणी उतरतंय, त्याच्यामुळे सर्व खाली पाणी जाम झालंय आणि गाळ्यामध्ये पाणी घुसलंय.
बरं, हे रातचं करून टाकायचं, त्याच्यामुळे दिवसा काही कळतच नसायचं काय
बरं, हे झालं.
आणि आता आपण दिवसा पाहिले.
हे
हे जे होतं ना मधी, हा ज्येष्ठ नागरिकांच्यासाठी जाणारा फुटपाथ होता, तो अक्षरशः गाडलाय आणि इथपर्यंत हा रस्ता आणलाय.
हे बघा पाणी बघा कसा जातो.
आणि त्याला उतर कुठे ते पहा, पाणी कुठे उतरतंय ते पण पहा. आता आमच्या दुकानांमध्ये पाणी गेले, घुसलेले आहे, आतमध्ये सगळा माल ओला झालेला आहे.
आम्ही हे
आम्ही प्लास्टिक लावलेले आहे. हे पहा, प्रत्येकाच्या दुकानाला प्लास्टिक लावलेले आहे.
100% साहेब तुम्ही म्हणता ते योग्य आहे, पण जेव्हा हा रस्ता बनला रात्रीच्या काळात बनला असेल तुमच्या म्हणण्यानुसार, पण सकाळी तुम्हाला जेव्हा कळालं तेव्हा तुम्ही नगरपालिकेकडे काही कंप्लेंट केली होती का?
जाऊन ते वरंडी करून देतो म्हटले 4-4 इंचाची, म्हणजे पाणी येणार.
2-3 वेळा तक्रार केलेली आहे त्याची, ते येऊन करून देतो म्हटलेलं आहे.
आमच्या समोर ठेकेदारांनी देशमुख साहेबांना सांगितलं की इथं एक 4-4 इंचाची करून 15 दिवस झाले, अजून ठेकेदारांनी काहीच केलं नाही.
ठेकेदारांनी देशमुख साहेबांना सांगितलं, मग ठेकेदाराला बनवताच्या वेळेस समजलं नाही का? तुम्ही हा प्रश्न विचारला होता का त्यांना?
हा विचारलं, आम्ही येऊन थांबलो, अरे बाळा याच्यात पाणी जाणार आहे, तू काय करणार? नाही नाही, मी ते 4 इंचाची वरंडी आता देशमुख साहेब येणार आहे म्हणलं, आम्ही नगरपालिका नाही नाही म्हणजे जायची गरज नाही देशमुख साहेब येणार.
ते त्याची गरजच नव्हती. ते आधी जे ब्लॉक होता ना तो चांगला होता.
आता जे तुमचं नुकसान झालेलं आहे त्याची
आता गाड्या डायरेक्ट इथपर्यंत येतात.
हा आता कोण देणार आहे?
भरपाई कोण देणार?
नगरपालिका थोडी म्हणणार आहे. आम्ही जेवढं तुम्ही सांगितलं पंप आम्ही लगेच पाठवला, पाणी आता काढून देऊ, पंप येईल एवढं सांगितलं.
आता लोकांच्या मालाचे नुकसान झालेले एवढे.
आता आम्ही नगरपालिकेत जाऊन आलो, देशमुख साहेब म्हणले बा निसर्गाचं आहे, मी पंप पाठवतो, पंप पाठवला त्यांनी.
आम्ही डब्याने पाणी भरून भरून फेकलंय.
त्यांनी जे उत्तर दिलं तुम्हाला ते तुम्हाला मान्य आहे का?
आता मान्य, आता ह्या परिस्थितीला मान्यच करावं लागेल ना. आता पाठवते तेच मेहरबानी.
पण पुढच्या दृष्टीने हे झालंच पाहिजे. परत रात्री पाऊस आला ते परत पाणी येऊ शकेल. रात्री काही पंप येईल की याची गॅरंटी नाही इथं ना त्या टायमाला. त्याच्यामुळं त्याचं काय सोल्युशन काढ.
आता एक दिवसा लोक होते, पाणी काढलंय,
हा,
रात्री कोणी
रात्री जर झालं असतं अख्ख्या दुकानात याच्यामध्ये त्या बिचारे या चप्पलवाल्याची एवढी नुकसान झाली, सगळे खोके भिजले, त्या किराण्यावाले सगळा
रात्री कसा करणार हो?
नाही नाही, सर्वांचेच नुकसानी झालेली आहे.
किराणा माल भिजला.
प्रत्येकाच्या दुकानात तिथून तर शेवटपर्यंत पाणी आहे, अजून पण पाणी आहे. पहा, आत्ताशी कुठेतरी पाण्याची पातळी थोडी कमी झालेली आहे.
हे बघा ना,
सर, हे इथं सगळं आहे, इथं ड्रेनेज लाईन नाही का काढली बोलतो?
हो आहे आहे, पण ते छोटं एकदम, त्याच्यात पाणी बसतच नाही,
काढली पण थोर 6 इंचाचा पाय.
6 इंचाचा पाईप आहे, त्याच्यात काय पाणी जाणार?
ते दिसत पण नाही आता.
गटारं सगळी ती चॉकअप आहे सगळी, त्यामुळे तिथून पाणी जात नाही. स्लो पाणी जात आहे, अजिबात पाणी जात नाही. तिथून पाणी जातच नाही. तो खड्डा जो आहे ना, त्यांनी पाईपलाईन केली आहे त्या गाळ्याच्या समोरून.
तुम्हाला नगरपालिकेने इथं ड्रेनेज नाही दिलेला?
ड्रेनेज वरती आहे काढलाय तो, त्या वरती ड्रेनेजचा काय उपयोग आम्हाला? तिथून पाईप सोडलेला आहे, पाणी सगळं जाईल म्हटलं, त्यांनी कुठून जात नाही पाणी अजिबात.
आधी पाणी येत नव्हतं का तिथं?
हा,
आधीच्या पावसाळ्यात पाणी येत नव्हतं तिथं?
नाही नाही अगोदरच्या पावसात नाही.
आधीच्या पावसाचं पाणी आलं नाही, पण आता आलंय. येत होतं पण एवढं नव्हतं.
आधीच्या पावसाचं पाणी येत नव्हतं. नगरपालिकेने तिथं जो कॉन्क्रीटचं हे केलं त्यावेळेला नगरपालिकेला आम्ही सांगितलं होतं तिथं की तुम्ही बांधकाम करून ते पाणी अडवा म्हणून.
हो, थोडस ते
हे होऊन 15 दिवस झाले. 15 दिवसात ते आले सुद्धा नाही आणि त्यांनी काही सुद्धा केलं नाही. नुसतं येतो येतो करतो असंच झालंय. कॉन्ट्रॅक्टर लोकांना सुद्धा सांगितलं, ते सुद्धा असंच म्हणतात आम्ही येतो आणि जातो, काही करत नाही. आणि इथं ड्रेनेज आहे पण ते ड्रेनेजला जे पद्धतीने आउटलेट पाहिजे त्या पद्धतीने आउटलेट टाकलेलं नाही आहे.
तशा पद्धती नाहीये.
त्यामुळे जे पाणी साचतं ते पाणी जात नाही. दुसरं एक, तिथं मुतारी करताना नगरपालिकेचे जेवढे नगरसेवक वगैरे होते, नगराध्यक्ष होते, CO साहेब होते, देशमुख साहेब होते, त्यावेळेला आम्ही त्यांना सांगितलं होतं की ती मुतारी बांधू नका, त्याचा वास येईल म्हणून. तर त्यांनी आम्हाला सांगितलं अजिबात वास येणार नाही, तिथं माणूस ठेवला आहे.
हा,
पण आज तागायत तिथं येऊन बघा, गिऱ्हाईकसुद्धा थांबत नाही तिथं, इतका वास येतोय.
माणूस तर लांबच राहिलं, पण आम्हाला गाळायला खूप त्रास होतो तिथे.
हा, इथून या मुतारीचा यांनी 8-15 दिवसात जर काही केलं नाही तर मुतारीला आम्ही लॉक करू म्हणून.
इतका घाण वास येतो, अतिशय घाण वास येतो तिथं, बसवत सुद्धा नाही आम्हाला. गिराईक तर कुठलंच येत नाही.
आणि कित्येक साहेबांना सांगितलं येऊन बघा, तर कुणी येत नाही. नुसतं म्हणतात ठीक आहे आम्ही पाणी मारतो, आम्ही करतो म्हणून.
पाणी मारतो पाणी मारतो, काही करत नाही कोणी. आणि त्या माणसाला सांगतात पाणी मारतो म्हणून, आणि अजिबात नाही करत.
आणि आत्ता जे पाणी साचलं, दुकानांमध्ये पाणी गेलं, दुकानांचं मालाचं नुकसान झालं, याला जबाबदार कोण? पैसे मागायला तर लगेच येतात, भाडं मागायला तर लगेच येतात, थांबत सुद्धा नाही. लगेच त्यांची गाडी फिरती, त्यांच्या दवांट्या फिरतात, नोटिसा देतात. मग हे काम कुणी करायचं? आम्ही करायचं?
नगरपालिकेने पैसे आमच्याकडनं घेते म्हणजे सुविधा द्यायला पाहिजे नगरपालिकेने.
आणि आत्ता पाऊस थांबलेला आहे, ठीक आहे, पण संध्याकाळ हा
आणि एवढं फोन केल्यानंतर सुद्धा एकही अधिकारी आलेला नाहीये.
आणि रात्री पाऊस आल्यावर आम्ही काय करायचं? आमच्या गाड्यामध्ये पाणी शिरल्यावर आम्ही काय करायचं? आता दिवस होता म्हणून सगळ्यांनी हे केलेलं आहे, सांगितलेलं आहे नगरपालिकेला, पण रात्री कोण येणार इथं?
दिवस होता म्हणून नाही म्हणतो.
म्हणून त्यांनी आहे ना सरळ सरळ रात्रभर गाडी आणि माणूस इथं ठेवावा.
हा,
आता दिवसा पाऊस झाला त्याच्यामुळं लोकांनी बादल्यानी डब्यानी पाणी बाहेर फेकलं. जर रात्रीचा पाऊस आल्यानंतर बाकीचं सगळं तर अजून जे आमचे अर्धे अर्धे गाळे पाण्यामध्ये राहतील,
त्याला नुकसान होईल त्याचा जबाबदार
मालाचं नुकसान,
नुकसान होईल
कोण?
मालाचं नुकसान,
त्याचा काय? आमचा
झालं, आता नुकसान
सगळ्याच नुकसान,
एकही माल शिल्लक राहणार नाही.
झालंय.
मग ते कोण भरपाई देणार?